नमस्कार, आवाज जनता की मध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. विदर्भ नगर परिषद प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने आज नागपूर संविधान चौकात धरणे आंदोलन करून 2 ते 3 महिने उशिरा मिळणाऱ्या वेतनमुळे सेवानिवृत्त शिक्षकांचे हाल बेहाल होत आहेत. आंदोलनाच्या ठिकाणी शिक्षक संघाच्या आमदार व शिक्षण संचालक सावरकर मॅडम यांनी भेट देऊन मागण्या त्वरित पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. धन्यवाद.
वेळोवेळी आम्हाला आमच्या उमरेड नगर परिषदेमध्ये नेहमी सहकार्याची भूमिका दर्शवणारे आमचे मामाजी आदरणीय मांगोजी लेंडे सर हे सुद्धा आजच्या या प्रसंगी इथं उपस्थित झाले आणि ते सुद्धा त्यानंतर आजच्या या प्रसंगी वेळोवेळी संघटनेच्या कामामध्ये अतिशय हिरिरीने भाग घेणारे आपण सर्वप्रथम आजच्या या आपल्या धरणी कार्यक्रम किंवा धरणी आंदोलनाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत. तर मी
नगर परिषद शिक्षक संघाद्वारे एक दिवसीय धरणे आंदोलन आज नागपूरच्या संविधान चौकमध्ये पुकारलेले आहे. या कार्यरत शिक्षक आणि निवृत्त शिक्षकांच्या संयुक्त विद्यमाने या आंदोलनाला सुरुवात झाली आहे नागपूरच्या संविधान चौकमध्ये. आपल्यासोबत या आंदोलनामध्ये निवृत्त शिक्षक आहेत देशमुख सर. सर, आज हे आंदोलन पुकारलेलं आहे, नेमकं आंदोलन कशासाठी?
हे निवृत्त वेतन आणि पेन्शन आणि पगारासाठी जो शालार्थ घोटाळा झाला त्यामुळे या ID block केलेली आहे सरकारने. आम्ही मदने साहेबांना भेटलो, शिक्षण अधिकारी, मुख्यमंत्री आणि तिथे जेही उपसंचालक आले ते सगळे भ्रष्ट लोक आले आजपर्यंत 2 महिन्याच्या काळामध्ये आणि त्यांना ते आले, जॉईन झाले आणि त्यांना अरेस्ट करून कोठडी देण्यात आली. त्यामुळे हा सगळा प्रकार घडला आणि तो घोटाळा मोठा असल्यामुळे सरकारने उच्च अधिकाऱ्यांनी हे जे शालार्थची जे ID आहे हे ब्लॉक केली आणि ब्लॉक केल्यामुळे आम्ही या नगरपालिका शिक्षक त्याच्यामध्ये फसले गेलो आणि निवृत्त वेतन आणि 3 महिने झाले निवृत्त वेतन नाही, 2 महिने झाले पगार नाही. एक आमच्या काटोलचे शिक्षक नाना रोकडे हे औषधोपचार न मिळाल्यामुळे मरण पावले. असे कितीतरी शिक्षक आहेत ज्यांना औषधोपचार मिळत नाही.
मरणासन्न अवस्थेत आहे. पगारात जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांचे पगार नाही, वेतन थकलेलं आहे, बँकेचे हप्ते भरायचे आहे, मुलाचे लग्न झाले त्याचे हप्ते आहे, असं कसं काय करणार? या शासनाला केव्हा जाग येईल? हे या घोटाळ्याचा काहीतरी निकाल लागला पाहिजे ना, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. नाहीतर असं जर आज जरी याचा निर्णय झाला नाही 1-2 दिवसात तर आम्ही रोज इथे येऊन असंच बसूच जाऊ आणि आंदोलन करू, नाहीतर आम्ही आमरण उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. मीच आधी इथे आमरण उपोषणाला बसील, जसे हे लोक बसलेले आहेत. आणि याचा सोक्षमोक्ष या आठवड्यामध्ये लागला तर बरं, नाहीतर आम्ही आंदोलनाची दिशा आम्ही ठरवून टाकू.
तुमच्या तुमच्या या पगाराविषयी काय संबंधित पालकमंत्री आहे, महसूल मंत्री किंवा CM यांना तुम्ही भेट दिली का?
हो, भेट दिली. शिक्षण मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे पगाराबाबत, त्यांच्याकडून काहीच रिस्पॉन्स मिळाला नाही. फक्त आम्ही नागपूरचे पश्चिमचे आमदार ठाकरे साहेब यांच्याकडे गेलो होतो, त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला. दोघांनाही पत्रव्यवहार केला, स्वतः बोलले माझ्यासमोर आणि त्यांनी होकार दिला की आठवड्यात होईल, तर तसं त्यांनी केलं. माधुरी मॅडमला इथं उपसंचालक म्हणून चार्ज दिला. त्यांनी मला मेसेज पाठवला की मी पत्रव्यवहार केलेला आहे, ID open करायची, ते केव्हा होईल सांगता येत नाही. मी सगळ्यांना या शिक्षकांना तो व्हायरल केला की अशी ती गोष्ट आहे, हे काय आपल्याला इथं केल्याशिवाय काही होणार नाही, हे सगळी मोठी बाब आहे आणि हे मोठी बाब जेव्हा उघडकीस येईल तेव्हा याचा परिणाम वेगळा होईल, हे लक्षात ठेवा. आणि एवढंच सांगतो. आणि या विदर्भ शिक्षक संघटनेतर्फे अजून लोक येणार आहेत, या 2-3 वाजता मोठा लवाजमा होईल आणि आम्ही उपसंचालक आणि कलेक्टरला निवेदन देणार आहोत. आपल्यातर्फे हे विनंती आहे या शासनाला की लवकरात लवकर या सेवानिवृत्त शिक्षकांचे कार्य शिक्षकांचे पगार करावे आणि आम्हाला या न्याय द्यावा ही विनंती.
तुम्ही निवृत्त शिक्षक म्हणून आज संविधान चौकमध्ये सोडून द्या निवृत्त नाही सर.
अध्यक्ष विदर्भ नगर परिषद शिक्षक संघ. मागील 4 महिन्यापासून नागपूर उपसंचालक कार्यालयातील जो घोटाळा, मी शिक्षक म्हणणार नाही, शिक्षक घोटाळा याच्यासाठी म्हणणार नाही, कारण की जे शिक्षक अपॉइंटमेंट झालेले आहे ते सगळे शिक्षक पदवी घेऊन अपॉइंटमेंट झालेले आहे, त्यामुळे मी शिक्षक घोटाळा म्हणणार नाही. परंतु जो घोटाळा झालेला आहे,
नेमक्या तुमच्या मागण्या काय?
हां, तर या घोटाळ्यामुळे इथले या घोटाळ्यात जे अटक केलेले जे अधिकारी आहे, शिक्षण उपसंचालक, आणि वारंवार बदल्या होत असल्यामुळे ते जॉईन न झाल्यामुळे आमच्या नगर परिषद शिक्षकाचे सेवानिवृत्त शिक्षक आणि कार्यरत शिक्षक अशा दोघांचेही पगार झालेले नाही आहे. त्यामुळे आमच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. औषधोपचारासाठी आमच्यापाशी पैसा नाही आहे. अशा परिस्थितीत आमचे कार्यरत शिक्षकांचे कर्जाचे हप्ते थकीत झालेले आहे. अशा वेळी आमच्यासमोर आंदोलनाशिवाय आता पर्याय उरलेला नाही आहे. म्हणून आम्ही शासनास विनंती करतो की या घोटाळ्यातून मार्ग काढावा आणि या ठिकाणी जे नियुक्त केलेले आता उपसंचालक मॅडम नियुक्त झालेले आहे, सावरकर मॅडम, त्यांना आम्ही अशी विनंती करतो की आमचे त्वरित तिन्ही महिन्याचे एक साथ आमचे पगार करण्यात यावे, सेवानिवृत्त वेतन करण्यात यावं, हीच आमची प्रमुख मागणी आहे. धन्यवाद.
मी सुशीला लोणारे, शिक्षिका, नगर परिषद नरखेड, विदर्भ शिक्षक संघ शाखा नरखेड सभासद. आमचे गेल्या एप्रिल महिन्यापासून पगार नाही आहे. त्याआधीसुद्धा पगार झाला नाही, परंतु मार्च महिन्याचा पगार झाल्यामुळे थोडं सावरला गेलं. परंतु एप्रिल महिन्यापासून आमचे कंटिन्यू 3 महिन्यापासून पगार नाही. आमच्या बँकेचे हप्ते, तशा अनेक गोष्टी आहे की आम्ही एकच पगार असल्यामुळे त्या पगारावरच सर्व भागवतो, परंतु पगार नसल्यामुळे आज आमचे हाल इतके झालेले आहे की आमचे आम्हालाच माहिती. तर आम्हाला आमची शासनाला हीच विनंती आहे की आमचे पगार नियमित करा आणि वेळेवर करा. वेळेवर पुढचं काहीतरी करू शकतो. आणि पुन्हा ही एक विनंती आहे की प्रत्येक महिन्याला पगार आमचे झाले पाहिजे, ते पण वेळेवर झाले पाहिजे. ही
मी अरुण उपासराव वाघमारे, नगर परिषद उमरेड, विदर्भ शिक्षक संघ शाखा उमरेड, त्या सेवानिवृत्त शिक्षक आहे मी. आणि आम्ही या इथे धरणे आंदोलनासाठी एकत्र जमलो आहे. आम्हाला सेवानिवृत्त शिक्षकांचे पगार, पेन्शन आणि कार्यरत शिक्षकांचे पगार 3 महिन्यापासून झालेले नाही, ते व्हायला पाहिजे. आणि 90% आम्हाला जे ग्रँट मिळते ते 100% अनुदान शिक्षक आपल्या नगर परिषदमध्ये मिळाली पाहिजे, जेणेकरून आम्हाला वेतन दर महिन्याला वेळच्या वेळी होत जाईल.
शिक्षिका मधुवंतीताई एनगंटीवार यांना मी विनंती करतो की आपण आपले इथं मनोगत व्यक्त करा.
नमस्कार. आपले शिक्षक आमदार सन्माननीय श्री अडबाले साहेब, आत्ताच उपस्थित झालेल्या आपल्या नागपूर विभागाच्या शिक्षण उपसंचालक सन्माननीय सौ सावरकर मॅडम, इथे उपस्थित सर्व माझे शिक्षक बांधव आणि